ॲम्ब्युलन्सला रोड मोकळा ठेवायचा कारण गरज भासू शकते. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा गट 73 सुटला आणि 73 मध्ये लढत सर्व. गट क्रमांक 73चा निकाल, 73चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी आणि राजे प्रसन्न कुमार प्रथमेश वैभव मुडे अगराई बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचं अभिनंदन. हा ते मिटलं का? 68चं मिटलंय का? कार्लोस पैलवान 68चं मिटलं का? हा हा गाडी क्रमांक 68चा निकाल या ठिकाणी पहिला निकाल.